नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं खूप स्वागत. आज मी गावच्या जत्रेतलं मटणाचा रस्सा बनवते, मटण बनवते. गावच्या जत्रेतलं आहे हे. आम्ही गावी आलेलो आहे आणि ह्या मटणाचा रस्सा मस्त असा रस्सा आहे. मटण आणि रस्सा एकत्रच हा बनवला जातो. तर त्यासाठी इकडे मटण आहे, एक सहा सात किलो मटण असेल. त्यासाठी आता हे हळद आणि मीठ लावून ठेवायचं आहे. तर हे मिक्स माझा मुलगाच करतो, तर मोठं आहे, जास्त प्रमाणात असतं म्हणून त्यामुळे मी त्याची मदत घेते. हळद आणि मीठ लावून चांगलं छान चोळून ठेवायचं, एक अर्धा तासासाठी चोळून ठेवायचं आणि मग तोपर्यंत बाकीची तयारी करायची. तर हे छान मिक्स करून घ्यायचं आहे, दोन्ही हाताने छान असं हे मिक्स करून घ्यायचं. अगदी चोळून चोळून लावायचं, म्हणजे हे सगळ्या पिसांना हळद आणि मीठ लागेल अशा पद्धतीने हे करून घ्यायचं असतं. तर हे एकत्रच क केलं जातं, रस्सा आणि मटण एकत्र शिजवलं जातं. तर हे करून घ्यायचं आणि मुरवत ठेवायचं एक पंधरा वीस मिनिट, तोपर्यंत बाकीची तयारी करायची. तर इकडे मी पातेलं तयार करून घेते. त्यासाठी व्हील पावडर जी कपडे वॉशिंग पावडर आहे ती घेतली आणि थोडंसं तेल घेतलं आहे. आपण जे जेवणासाठी वापरतो ते तेल आहे, ते मिक्स करून घेतलं आणि हे पातेल्याला असं लावून घ्यायचं. तर हे का लावून घ्यायचं, तर हे चुलीवर करणार आहे मी. मग चुलीवर केल्यामुळे कसं पातेलं काळं झालं की पुन्हा ते घासायला त्रास होतो. अशा पद्धतीने जर तुम्ही लावून घेतलं तर तुमचं पातेलं अजिबात खराब होणार नाही. काळं जरी झालं तरी ते पटकन निघालं जातं, घासून निघतं. म्हणून अशा पद्धतीने हे तयार करून घ्यायचं. पूर्वी माती ते पाणी आणि माती लावून घ्यायचं, आता हे नवीन थोडंसं माहिती पडलं आहे. आता इकडे मी पातेल्यामध्ये चरबी घेतली, हे बकऱ्याची जी चरबी असते तीच घेतली. आता ही छान अशी परतून घ्यायची आहे. याचं तेल सुटेपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. तेल अजिबात आधी घालायचं नाही. बघा, बघू शकता तुम्ही, हे मी चुलीवर करते. हे माझ्याकडे कुंभारी चूल आहे, मी त्याच्यावरच बनवते. आणि हे एवढं मोठं, हे जवळजवळ पंचवीस ते तीस लिटरचं पातेलं असेल, तर हे मटण आणि रसा हे पूर्ण भरून केलं जातं. तर छान अगदी तीस चाळीस लोकांसाठी छान मस्त पुरतं हे. हे बघा, बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने याच्यातून तेल येतं. आता इथं एवढं तेल भरपूर होतं, याच्यासाठी वरून पुन्हा तेल घालायचं गरज नाही. जर तुम्हाला वाटत असेल तर घालू शकता, असं काही नाही, पण मी घालणार नाही आहे, तर तेवढ्यातच मी करणार आहे. अशा पद्धतीने हे करून घ्यायचं, कारण गावी जास्त ऊन असतं, त्यामुळे तेल जास्त टाकून खूप पाणी असतं, पाणी प्यायचं वाटतं किंवा मग ते एकदम तरी जास्त येते. त्यासाठी हे चरबीचंच तेल तयार करायचं आणि त्याच्यापासूनच तेवढंच बनवायचं. आम्ही मी अशी बनवते, जर वाटलं तरच मी जास्त वरून तेल घालते, नाही तर तसं तेल घालत नाही. एवढ्या तेलामध्ये भरपूर छान मस्त होतं हे. अगदी तांबडे तांबडा रस्सा जो असतो तो तसा तयार होतो. पुढे बघालच तुम्ही, मस्त असा रस्सा तयार होतो. मी याच्यामध्ये अगदी पळीभरसुद्धा तेल वापरलेलं नाही. छान हे ते चरबीचं पण एवढंच आहे की चरबी छान अशी भाजून घ्यायची असते. जरा वेळ लागतो चुलीवर आणि उन्हाचं खूप ऊन आहे गावाला, त्यामुळे थोडंसं वरून चादर बांधून घेतली. आता इकडे एक दीड किलो कांदा मी चिरून घेतला आहे. आता याच्यासाठी खरं म्हणजे आठ सात सहा ते सात किलो मटण आहे, त्यासाठी कांदा भरपूर लागतो. पण गावच्या ठिकाणी ऊन भरपूर आहे, मग मटण खराब होण्याची शक्यता असते, म्हणून काय तर कांदा थोडासा कमी वापरायचा. आता काय काय ठिकाणी कांदा बिलकुल वापरतच नाहीत, फक्त हे चरबीचं तेल तयार करायचं आणि त्याच्यातच मटण शिवायचं शिजवायचं. पण मी वापरते बघा, मस्त असा कांदा भाजून तयार झाला. इतपत छान भाजायचं. एक दीड किलो कांदा मी भाजायला टाकला होता. बघा, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने. आता हे मटण, तर हे जे आहे हे बरकडीचा भाग आणि थोडंसं काळीज आहे, तो वेगळंच असं हे शिजवलं जातं आणि याचा नैवेद्य दाखवला जातो. पुढे मी व्हिडिओमध्ये दाखवलं, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा कसा नैवेद्य दाखवला आहे मी ते कळेल तुम्हाला. आता हे बाकीचं सगळं आहे, हे पी मीठ जे लावून आपण मगाशी ठेवलं होतं, हे आता हे कांदा आणि तेलमध्ये परतून घ्यायचं आहे. याला पाणी लवकर घालायची गरज पडत नाही, हे भरपूर असतं त्यामुळे पाणी भरपूर सुटतं, अंगचं पाणी सुटतं, त्या पाण्यातच शिजवून घ्यायचं. आता हे पाणी जे राहिलेलं असतं पिवळं ते तुम्ही टाका किंवा नाही टाकलं तरी चालेल, कारण मग पुन्हा ते पाणी आटवायला जास्त वेळ लागतो, तोपर्यंत मटण जास्त शिजलं जातं, म्हणून ते जे हळद मिठाचं पाणी आहे ते वापरायचं नाही. मिक्स करून घ्यायचं छान असं. हे मिक्स करायला थोडासा वेळ लागतो कारण जास्त आहे. माझा झारा आहे तो वाकला आहे बघा, बघू शकता तुम्ही, इतपत असतं हे मटण जास्त असतं. हे वेगळं करत नाही मी, एकत्रच करते. बघा छान वाफ आली त्याला, मस्त अशी वाफ आलेली आहे. आता हे पाण्यावरच आपण हे बघा किती पाणी सुटलं आहे त्याला, तर असं हे पाण्यावरच हे शिजलं जातं. म्हणजे अंगचं जे पाणी सुटतं ते वरून लवकर पाणी घालायचं नसतं, हे अंगचं पाणी आटूसपर्यंत मटण छान शिजलं जातं. आता हे शिजतंय तोपर्यंत एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर मसाल्यामध्ये हे सगळं मी तयारच करून आणलं आहे मुंबईवरून. गावी कधी लाईट ऐन वेळेला लाईट जाते, त्यामुळे हे सगळं मी करून आणलं आहे. फक्त कोथिंबीर आणि मी आलं आलं लसणाची पेस्टही मी तयारच आणलेली आहे. कोथिंबीर फक्त चिरून घातले, खोबरं सुकं खोबरं वाळ जे असतं ते तळून मी बारीक करून घेतले. हा माझा कांदा लसूण मसाला, धने जिरे पूड आणि गरम मसाला एवढंच वापरलं आहे, जास्त वापरायची गरज नाही. तर ही धने जिरे पूड आहे, माझा मुलगा दाखवतोय बघा.
गरम मसाला, कोथिंबीर आहे, हे खोबरं वाटून घेतलं आहे, तळून छान खोबरं वाटून घेतलं आहे आणि हा माझा कांदा लसूण मसाला जो माझ्याकडे विक्रीसाठी असतो. आता हे सगळं मिक्स करायचं आहे, फक्त मिक्स करायचं. खोबरं, कांदा लसूण मसाला आणि आलं लसूण पेस्ट, गरम मसाला आहे, धने जिरे पूड आहे. अगदी थोडी थोडीशी वापरले, जास्त वापरायची गरज नाही, कारण माझा कांदा लसूण मसाला जो आहे तो खूप छान आहे, त्यामुळे मी जास्त वापरत नाही. आता हे सगळं एकत्र करायचं आहे. कोथिंबीर फक्त बारीक चिरून घेतली मी. आणि आता हे फक्त वरवंट्याने आहे ना थोडंसं चेचून घ्यायचं, कारण लाईट नसते त्यामुळे मिक्सरचा काही उपयोगच होत नाही, कधी असते कधी नसते, त्यामुळे मी अशा पद्धतीने सगळं तयार करून आणते. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि एकजीव होण्यासाठी फक्त वरवंट्याने थोडंसं चेचून घ्यायचं. आपल्याला एक दोन तीन मिनटासाठी आपलं हे असं छान चेचून घ्यायचं. हे सगळं माझा मुलगा करतोय, मी फक्त व्हिडिओ काढते, कारण जास्त प्रमाणात असतं हे, त्यामुळे ताकद लागते ह्याला खरं म्हणजे हे सगळं करायला. तर तो करून देतो मला सगळं, हे मी सांगेल तसं तो. हे बघा अशा पद्धतीने हे मिक्स झालं. इथे बघा आता पाणी बऱ्यापैकी आटले. आता हे जे आहे हे गरम पाणी मी बाजूला काढून करून ठेवलं होतं, हे मी याच्यामध्ये ओतते. तर हे पाणी आहे जवळजवळ दहा ते बारा लिटर पाणी असेल, मी छान उकळून बाजूला करून ठेवलं होतं. आणि आता हे मटण म्हणजे आठ दहा सात आठ सहा ते सात किलो मटण आहे, दहा ते बारा लिटर पाणी त्याच्यात घातलं. आणि आता हे मस्त असं याला उकळी येऊ द्यायचे छान. थोडासा वेळ लागतो याला उकळी यायला, एवढं पाणी असतं बघा, बघू शकता तुम्ही. छान उकळी आली आता. आता हे जे नैवेद्यासाठी बांधून ठेवलेलं आहे ते बाजूला काढून घ्यायचं, प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि आता याचा नैवेद्य दाखवायचा. हा मंदिरात गेल घेतला जात नाही, फक्त दारातूनच याची पूजा केली जाते. पाच दगड मांडून अशी पूजा केली जाते. हा माझा मुलगा पूजा करतोय. तर अशा पद्धतीने हा देवाचा नैवेद्य असतो. आता हे जे आपण मिक्स केलेलं आहे ते मी त्याच्यामध्ये आता या रशामध्ये घालायचं. एवढा सगळा मसाला लागणार आहे त्याला. आता तिखट जे आहे ते बघून मग नंतर मी वाढवायचं वाढवते थोडंसं, कारण गावच्या ठिकाणी कसं ज्वारीची भाकरी आणि हा रस्सा कुस्करून खातात आणि गावच्या ठिकाणी तसंही थोडंसं तिखट खातात. आम्ही सांगलीकडचे लोकं आहोत, त्यामुळं मी नेहमी मग व्हिडिओमध्ये सांगत असते थोडंसं तिखटाचं प्रमाण जास्त असतं. आता हे इतपत पातळ आहे, त्याच्यासाठी ज्वारीचं पिठाचं आळण लावायचं. आता हे मी भाजलेलं ज्वारीचं पीठ आहे, ज्वारी छान भाजून त्याचं पीठ करून तयार घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये हे गरम पाणी घालायचं आणि मिक्स करून याची पेस्ट तयार करून त्याच्यात ओतून द्यायची. म्हणजे थोडंसं आळण बसतं त्याला, आळण होण्यासाठी किंवा घट्टसर रस्सा होण्यासाठी. पण फक्त तुम्ही ज्वारीचं पीठ करताना ज्वारी छान फुलूसपर्यंत भाजून घ्या आणि मगच त्याचं पीठ करून ठेवायचं. जर तुम्ही कच्चं पीठ असं घातलं तर तुमच्या रश्श्याला कट येणार नाही, अजिबात कट येत नसतो. त्यासाठी ते भाजूनच घालायचं. बघा, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मस्त असा हा लाल बुंद तांबडा रस्सा तयार झाला मटणाचा. असं ह्याच पद्धतीने मी मागच्या वर्षीही व्हिडिओ असाच केलेला आहे, त्याची लिंकही मी देते, तुम्ही नक्की बघून घ्या. म्हणजे मी प्रत्येक वर्षी सालाबादप्रमाणे दरवर्षी आम्ही गावी येतो आणि प्रत्येक वर्षी हे असं पै पाहुणे असतात, पाहुणे रावळे असतात, त्यांना बोलवून जेवणासाठी आमंत्रण दिलं जातं. आणि दोन दिवस हा कार्यक्रम असतो. एक पहिला दिवस, आता हे जे मी व्हिडिओ करते तो पहिल्या दिवसाचा आहे आणि उद्या दुसऱ्या दिवशी दुसरं एवढंच करावं लागतं. बरेच लोक येतात मंडळी जेवण्यासाठी. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा.